नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज करमाळा शहरामध्ये सहकार मित्रमंडळ या मित्रमंडळाला 50 वर्ष पूर्ण झालेले आहेत. 51व्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. आणि हे सहकार मित्रमंडळ पाहिलं तर गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक उपक्रमातून करमाळा शहर आणि तालुक्यामध्ये त्यांनी एक त्यांचं नावलौकिक गाजवलेलं आहे आणि त्यांचा जिवंत देखावा असेल, त्यातून सुद्धा सामाजिक संदेश देणं असेल किंवा जे गणरायाची मिरवणूक असते ते सुद्धा एक अत्यंत शिस्तबद्ध अशी मिरवणूक सहकार मित्रमंडळाची असते. त्या अनुषंगाने आज या ठिकाणी सामाजिक उपक्रमातूनच या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभसुद्धा या ठिकाणी या मंडळाकडून आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे येत्या काळामध्ये सुद्धा विविध जे काही विद्यार्थी असतील यांच्यासाठी शैक्षणिक मदत किंवा त्यांच्या कुठंतरी गुणवत्ता सुधारावी यासाठी त्यांचे विविध असे मानस त्यांनी आत्ताच या ठिकाणी प्रमुख मान्यवरांपाशी बोलून दाखवलेले आहेत. या ठिकाणी आता आपल्यासोबत सहकारी युवक मित्रमंडळाचे काही तिथं सर्वच कार्यकर्ते आहेत. आपण त्यांच्याकडनं त्यांच्या पुढील वाटचाली संदर्भात आणि आताच्या कार्यक्रमासंदर्भात त्यांच्याकडनं आपण विचारून घेऊया. हो, नमस्कार. आजचं हे रक्तदान शिबिर आहे, मग हे कुठेतरी सामाजिक उपक्रम आहे आणि विद्यार्थ्यांचं कुठेतरी ज्यांनी चांगल्या प्रकारे यश संपादन केलं आहे त्यांचासुद्धा कोडकौतुकाचा सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. काय सांगाल याविषयी?
मंडळ 50व्या वर्षात गेल्या वर्षी पदार्पण केलेलं आहे. हे 51 वर्षे. 50व्या वर्षापासून आम्ही मंडळाचे सामाजिक उपक्रमाची सुरुवात केली आहे आणि हे रक्तदान शिबिराचे दुसरं वर्ष आहे आमचं. ह्या वर्षी जे गुणवंत विद्यार्थी जे स्पर्धा परीक्षेत निवड झाली ह्यांचा सत्कार आम्ही आयोजित केला होता, पण काही कारणास्तव त्यांना जॉईनिंग करावं लागलं. ते लांब लांब त्यांनी निवड झाली, त्यामुळे तिथनं येऊ शकत नाही, त्यामुळं त्यांचा सत्कार आम्ही ह्यावेळेस रद्द केलेला आहे. त्या जागी आम्ही कुटीर रुग्णालयात फळ वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. त्यानंतर येणाऱ्या पुढच्या भविष्यकाळात आम्ही असेच वेगवेगळे सामाजिक उपक्रम करून समाजाला नवीन नवीन प्रेरणा देणार आहोत. आणि हे आत्ताच रक्तदान शिबिरात मान्यवर जे उपस्थित होते त्यांना अशी ग्वाही दिली की प्रत्येकाचं गणपती बाप्पाचा आशीर्वाद आणि माझे ज्येष्ठ मान्यवरांची साथ असली तर आम्ही येणाऱ्या भविष्यकाळात एक सहकार तत्वावर चालणारे सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल सहकार युवक मित्र मंडळ जे ट्रस्ट आम्ही करणार त्याच्यामार्फत चालू करू, ही अशी आम्ही ग्वाही दिलेली आहे. आणि आमच्या मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत हे महत्त्वाचं सांगण्याचं आमचं कारण म्हणजे सर्व निर्व्यसनी आहेत. निर्व्यसनी. आमची जी मिरवणूक असते शेवटची, ही शेवटची मिरवणूक आम्ही कोणतेही गोंधळ भांडण तंटा न होता अगदी सुसज्ज रीतीने आम्ही मिरवणूक काढतो. यावर्षी आमचं पहिलं मंडळ असेल की ज्या पहिल्या आगमन सोहळा जे झाला पहिला दिवसाचा, त्यात पूर्ण आमच्या महिलांचा समावेश होता आगमन सोहळ्याला. म्हणजे करमाळा शहरातलं पहिलं मंडळ असेल की आमच्या आगमन सोहळ्यात पूर्ण महिलांचा समावेश होता, पूर्ण मंडळातील हे कार्यकर्त्यांचा समावेश होता. मी एवढंच बोलू इच्छितो की सर्व गणेशोत्सव मंडळाने ह्यातनं प्रेरणा घेऊन प्रत्येकाने काही ना काही ते सामाजिक उपक्रम करावे, जेणेकरून ह्या गणेशोत्सव खऱ्या अर्थाने साजरा होऊन जाईल.
आपण ज्या प्रकारे माहिती दिली त्या प्रकारेच आता शेवटच्या दिवशी किंवा त्याच्या आदल्या दिवशी गणेश जे जे मंडळं आहेत करमाळा शहरातील, ते मंडळ कुठं जिवंत देखावा किंवा एक चांगल्या प्रकारचा आरस साजरा करतात आणि दरवेळेस आपल्या सहकार मित्रमंडळासुद्धा चांगल्या प्रकारचा आरस असतो. या वर्षीचं काय आरस असणार आहे किंवा काय शहर करमाळा शहरकरांना किंवा तालुकावासियांना कशा प्रकारचे या ठिकाणी काय मेजवानी मिळणार आहे?
आम्ही प्रत्येक वेळेस जे देखावे करतो ते सामाजिक संदेश देणारेच असतात. मागच्या वर्षी जे देखावा होता तो सोशल मीडिया शाप की वरदान हा होता, जेणेकरून त्या सामाजिक संदेश बी जातो आणि माणसाचं एक मनोरंजन बी होतं. ह्या वर्षीचा बी तसाच देखावा आहे. फक्त करमाळावासियांसाठी एवढंच बोलेन की जो देखाव्याचं नाव आहे तो आम्ही गुलदस्त्यात ठेवलेला आहे, जेणेकरून त्यांना त्याची उत्सुकता लागावी. त्यातनं बी त्यांना मनोरंजन तर खूप होणारच आहे, पण त्यातनं सामाजिक संदेशही मिळणार आहे प्रत्येकाला. हे चालू घडामोडी सत्य परिस्थिती जे आधारित आहे ते आम्ही देखावा केलेला आहे. त्यांनी प्रत्यक्ष येऊन विसर्जनच्या आदल्या दिवशी तो देखावा बघावा आणि त्यातनं जे संदेश मिळणार आहे तो संदेश त्यांनी मोलाचा संदेश आहे. त्यामुळे करमाळावासियांनी एवढेच म्हणेन की त्यांनी प्रत्येकाने तो देखावा पाहण्यासाठी आवर्जून उपस्थित राहावे, एवढेच मी बोलतो.
तर नक्कीच या ठिकाणी हे होते सहकार मित्र मंडळाचे कार्यकर्ते, ज्यांनी या ठिकाणी आता सांगितलेलं आहे की प्रत्येक वेळेस त्यांचं सामाजिक उपक्रम तर सुरू असतात, परंतु येणाऱ्या काळामध्ये सुद्धा त्यांचे सामाजिक उपक्रम हे उत्तरोत्तर अशाच वाढत जाणार आहेत. आणि करमाळा शहरामध्ये ज्या प्रकारे काही मंडळांचे जे आरस असतात हे करमाळा तालुकावासियांना पाहण्यासाठी उत्सुकता असते, त्यातीलच हे सहकार मित्र मंडळ ज्या ठिकाणी आरस पाहण्यासाठी लोकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. आणि यावेळेसचा जो आरस आहे, या ठिकाणचा जो देखावा आहे, याचं नाव किंवा याची जी थीम आहे ही सामाजिक थीम आहे, सामाजिकच याच्यावर थीम आहे, परंतु त्याचं नाव असेल किंवा त्याची स्क्रिप्ट असेल ही सध्या तरी गुलदस्त्यात आहे. आणि येत्या काही ह्या 1-2 दिवसामध्ये ही स्क्रिप्ट किंवा याचं नाव हे उघड होईल. त्यावेळेस संपूर्ण करमाळा तालुकावासियांना हे जिवंत देखावा असेल तो पाहण्यासाठी यावा आणि कुठेतरी सामाजिक संदेश इथून घेऊन जावा, हेच संघर्ष न्यूज सोलापूरकडून आपणा सर्वांना आवाहन. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी करमाळा येथून सिद्धार्थ वाघमारे.